नमस्कार, अक्षय तृतीयेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. साधारणपणे ह्या शुभदिनी सीझनमधला खास पदार्थ म्हणून आमरसपुरीचा नैवेद्य आपण दाखवतो, पण ह्या वर्षी थोडा वेगळा विचार केला आणि आंब्याची बर्फी बनवली नैवेद्यासाठी. आणि बर्फी इतकी मस्त झाली की ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटली. तर बघा ही मऊ लुसलुशीत आंबा बर्फी कशी बनवायची. तर इथे मी पूर्ण वाटीभर देवगड हापूस आंब्याचा रस वापरलाय. देवगड आंबा असल्यामुळे रस अगदी घट्ट आहे, वजनाने दोनशे ग्रॅम आहे आणि हा रस मी मिक्सरमधनं एकदा फिरवून घेतलाय. ह्या आंब्यात शिरा किंवा धागे अजिबात नसतात, पण तुम्ही दुसरा कुठला आंबा वापरत असाल आणि त्या आंब्यात धागे आहेत का चेक करायचं असेल तर उलटण्यावर किंवा फ्लॅट चमच्यावर असा थोडासा रस घेऊन तो पसरवून बघा. उलटण्यावर जर का धागे दिसले तर मात्र रस गाळून घ्यायला लागेल. ह्या रसात अजिबात धागे नाहीयेत, त्यामुळे रस गाळून घ्यायची गरज नाहीये. पाऊण वाटी म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम साखर घेतलीये आणि ही घेतलीये पंच्याहत्तर ग्रॅम पिठी साखर. पिठी साखर अगदी सपिटासारखी बारीक पाहिजे का ते पुढे जाऊन सांगते. एक वाटी खवा घेतलाय, वजनाने एकशे पस्तीस ग्रॅम आहे. खव्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त चालू शकतं. तसं खवा गरम करण्याची काही गरज नाही. हा खवा जरी मऊ असेल तरी त्याच्यामध्ये थोड्याशा गाठी आहेत, त्यामुळे खवा थोडासा गरम करून गाठी मोडून घेते. खवा जास्त परतायचा नाहीये, रंग तर अजिबात बदलता कामा नये. बर्फीचं मिश्रण आटल्यानंतर ती थापायच्या अगोदर काय करायचं, जी पद्धत दाखवली आहे ती वापरलीत तर बर्फी मस्त तजेलदार, सुंदर, मऊ तरीही खुटखुटीत बनेल. नारळाच्या बर्फीची रेसिपी पोस्ट केली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय, ती बर्फी पण तुम्ही नैवेद्याला बनवू शकता. हे बघा, खवा मस्त वितळलाय आणि आता गॅसवरनं हे भांडं उतरवून त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालते. घालतेय एक वाटी आंब्याचा रस आणि ही पाऊण वाटी साखर. मिश्रण एकत्र करून ते आटवून घ्यायचंय. मिश्रण आटतंय तोवर ह्या ट्रेला तूप लावून घेते. काचेचं भांडं एवढ्यासाठी घेतलं कारण बर्फीची जाडी लक्षात यावी. कुठल्याही सपाट तळाच्या खोलगट ताटलीमध्ये वड्या थापू शकता. बर्फी थोडीशी जाडच ठेवायची आहे. मिश्रण उकळायला लागलंय आणि मोठा गॅस ठेवूनच मिश्रण आटवतीये. मिश्रणात काही गाठी असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत.
उलटणं उचलताना मिश्रण वर उचललं जातं. कढईपासनं पटकन सुटायला लागलं आणि हा बघा असा फोल्ड यायला लागला की गॅस करायचा आहे बंद आणि मिश्रण दोन तीन मिनिटं चांगलं घोटून घ्यायचंय. मी टायमर लावला आता आणि मोठ्या गॅसवरती नऊ मिनिटांमध्ये हे मिश्रण आटलंय. आणि आता आपली ही महत्त्वाची स्टेप, ज्यामुळे वड्या घोटीव, तजेलदार व सुंदर होतात. कोमट झालेलं आहे मिश्रण. चमचा चमचा करत पिठी साखर घालायची आणि पिठी साखर घालून परत घोटायचंय. लक्षात घ्या, गरम मिश्रणात पिठी साखर घालू नका. मिश्रण कोमट होईपर्यंत थांबायचंय. जितकं घोटाल तितक्या वड्या सुरेख होतील. तर ही जी पिठी साखर आपण मिश्रणामध्ये घोटून घालतोय ती जर का अगदी बारीक नसेल तर वड्या खाताना साखरेचा चरबरीतपणा जाणवेल, म्हणून एकदम चपिटासारखी बारीक पिठी साखर वापरायची. अशी पिठी साखर घालून घोटायची ट्रिक माझ्या सासूबाईंची. त्या हर प्रकारच्या वड्या करण्यात एकदम एक्सपर्ट होत्या. पंच्याहत्तर ग्रॅमपैकी फक्त चार चमचे म्हणजे साठ ग्रॅमच पिठी साखर वापरली गेली आहे. तर अशा प्रकारे एकूण चार मोठे चमचे पिठी साखर घालून मिश्रण घोटून घेतलंय. मिश्रण घोटता घोटता हाताला जड लागायला लागतं. असं जड लागायला लागलं म्हणजे घोटणं थांबवायचंय आणि बर्फीचं मिश्रण तयार आहे. चपट्या तळाच्या वाटीला असं तूप लावून घ्यायचंय आणि मिश्रण ट्रेमध्ये ओतायचं आणि वाटीने थापायचं. ह्या बर्फीची मला वाटणारी सोपी गोष्ट कुठली सांगू का? इतर वड्यांप्रमाणे ही बर्फी थापायची अजिबात घाई करायची गरज नसते. थापायला जरा वेळ लागला तरी काही हरकत नाही, कारण बर्फीचं मिश्रण पटकन कोरडं होत नाही, दोन तीन तास तरी ओलसर राहतं. बर्फी अजिबात पातळ थापायची नाहीये, जाड क्यूब शेपमध्येच आपल्याला बर्फी बनवायची आहे. दाखवल्याप्रमाणे मिश्रण सगळीकडून दाबून वरून घोटून गुळगुळीत करायचं आणि हा ट्रे असा दोन तास उघडाच ठेवायचा. फार तर एखाद्या पातळ कपड्याने झाकून ठेवा किंवा हा ट्रे दुपट्याच्या कपाटात पण कव्हर न करता तसाच ठेवू शकता, जेणेकरून त्यावर धूळ बसणार नाही. दोन तीन तासात मिश्रण आळतं आणि बर्फी कापणं सोपं जातं. दोन तास झालेले आहेत, थापलेली बर्फी आळलेली आहे. एकसारख्या आकाराची बर्फी कापण्यासाठी आधी असं मार्किंग करून घ्यायचं आणि मग बर्फी कापायची.
आणि बघा मस्त बर्फी तयार झाली आहे. अशा एखाद्या शार्प एजवाल्या उलथण्याने किंवा सुरीने बेस सोडवून घ्यायचा. ह्यात कुठलाही रंग, इसेन्स, केशर, वेलदोडा किंवा अगदी तूप पण घातलं नाहीये, तरी पण बर्फी किती तुकतुकीत व तजेलदार दिसतेय बघा. कन्सिस्टन्सी पण परफेक्ट आहे, एकदम मऊ लुसलुशीत आहे. फक्त तीन पदार्थात बनलेली ही बर्फी तुम्ही बनवणार का नाही मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. वाह, बघा बर्फी तोडताना पण त्याचा मुलायमपणा तुम्हाला दिसून येत असेल. ही बघा दोन तासांनी बर्फी इतकी मऊ राहिली आहे. अशी मऊ बर्फी हवी असेल तर ही आत्ताच बंद डब्यामध्ये ठेवा, पण जरा जास्त खुटखुटीत बर्फी हवी असेल तर अजून दोन तासासाठी बर्फी ट्रेमध्येच राहू दे. हे बघा अजून दोन तीन तास ठेवल्यानंतर बर्फी अशी एकदम खुटखुटीत झाली आहे. तर तुम्हाला ज्या प्रकारची बर्फी हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त वेळ ही ट्रेमध्येच हवा लागेल अशी ठेवू शकता. तर अशी आंब्याची बर्फी बनवा, कशी झाली आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईकचं बटन प्रेस करा आणि प्लीज चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट द्या. हा व्हिडिओ ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.